काल परवा बीडमधल्या एका वर्तमानपत्रामध्ये अचानक माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांची रोखठोक मुलाखत बघायला मिळाली. मागच्या लोकसभेमध्ये शिंदे सेनेला सोडून जाऊन एकला चलोरेची भूमिका घेत बजरंग सोनवणे यांच्या पदरात त्यांनी आपल्या भाषणांचं माप टाकलं आणि त्यानंतर कोणत्याही पक्षात त्यांना आपली जागा फिक्स करता आली नाही, म्हणून ते आतापर्यंत अधांतरीच लोंबकळत आहेत. अशातच येणाऱ्या विधानसभेचे बिगुल वाजल्यात जमाय. डफडं वाजलं की पहिलवाना पहिलवानाच्या अंगात ऊर्जा संचारते, तसंच विधानसभाच्या निवडणुका लागला या विचारानं नवले साहेबांनी समाज माध्यमातून व्यक्त व्हायला सुरुवात केलेली दिसते. नवले सरांचा राजकारणाचा आधार बीडमधील क्षीरसागर कुटुंबियांच्या विरोधात बोलणं हाच राहिलेला आहे. या मुलाखतीमध्ये देखील ते क्षीरसागर यांच्या विरोधामध्ये बोलले नसते तर नवर झालं असतं, पण नेहमीप्रमाणे त्यांनी आपली प्रथा कायम ठेवली. सरांना बहुधा बीड विधानसभेचे डोहाळे लागले असावेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये प्राध्यापक नवले यांचा बीड विधानसभा मतदारसंघावर काय प्रभाव पडू शकतो, कोणता पक्ष उमेदवारी देण्यासाठी त्यांच्यावर विश्वास ठेवील आणि त्यांनी विधानसभा लढवली तर त्यांच्या माध्यमातून क्षीरसागर घराण्याची मक्तेदारी संपू शकते का, या सर्व विषयाचा आढावा आपण या व्हिडिओमधून घेऊ. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. माजी मंत्री नवले सरांनी आतापर्यंत किती पक्ष बदलले याचा हिशोब कदाचित त्यांना देखील नसेल. त्यांच्या करिअरच्या अगदी सुरुवातीच्या काळामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या बोटाला धरून आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या सहकार्यानं ते विधानसभेमध्ये गेले होते. त्यावेळी त्यांनी जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव केला होता, हेही आपल्याला नाकारून चालत नाही. साधारणपणे दहा वर्ष बीड तालुक्याच्या राजकारणावर नवले घराण्याचा चांगला प्रभाव होता, पण स्वतःच्या कार्यकर्त्यांची फळी निर्माण करणं आणि ती पुढे टिकवणं यामध्ये नवले सर सबसेल फेल झाले. त्यातच एका मोठ्या प्रकरणामध्ये बाळासाहेबांशी पंगा घेतल्यानं सरांना शिवसेना सोडावी लागली. त्यावेळी त्यांनी जनशक्ती नावाचा पक्ष काढून राजकीय दृष्ट्या जिवंत राहण्याचा प्रयत्न केला, पण जनतेनं काहीच शक्ती दिली नाही. त्यामुळे त्यांनी या पक्षाच्या कार्यालयाला लवकरच कुलूप लावलं. त्यानंतर नवले सर काँग्रेसवासी झाले. त्यांचा रुबाब जपण्यासाठी त्यांना काँग्रेसनं दोन वेळा विधान परिषदेवर देखील पाठवलं, पण या दोन्ही वेळा संधी मिळून सुद्धा दोन चार कार्यकर्ते देखील बीड विधानसभेमध्ये सांगण्यासारखे त्यांना निर्माण करता आले नाही.
स्वतःची ही राजकीय अधोगती सुधारण्याचा त्यांनी कधी प्रयत्न केला आहे असं पण कुणी पाहिलेलं नाहीये. फक्त निवडणुका आल्या की रणशिंग फुंकायचं आणि त्याच्या अनुषंगानं बाकीच्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या, एवढंच त्यांचं काम आजपर्यंत राहिलेलं आहे. लोकसभेच्या पूर्वीच नवले सर शिंदे सेनेत चालते झाले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde हे कधी काळी त्यांचे सहकारी राहिलेले आहेत आणि मित्र देखील आहेत, त्यामुळं त्यांनी त्यांचा आश्रय घेतल्याचं बोललं जातं. पण ज्यावेळी नवले सरांचे राजकारणातले शिल्पकार लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची कन्या pankajamunde लोकसभेला उमेदवार म्हणून जाहीर झाल्या, त्यावेळी त्यांनी मागचे सगळे उपकार बासनामध्ये गुंडाळत चक्क sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जाहीर पाठिंबा दिला. असं बोललं जात होतं की मनोज जरांगे पाटलांनी त्यांना विधानसभेसाठी, बीड विधानसभेसाठी पाठिंबा देण्याचा आणि पुढे उमेदवारी देण्याचा शब्द दिल्यामुळं ते सोनवणे यांच्याबरोबर उभे राहिले. आणि आता जरांगे पाटील आपल्याला पाठिंबा देणार ह्या एकाच आशेवर आणि एका जातीच्या आधारित भांडवलावर क्षीरसागरांचं साम्राज्य नवले सर संपू पाहण्याची स्वप्न पाहत आहेत. बीडमध्ये क्षीरसागरांचा विरोध कोणी करू नये असं आपलं म्हणणं निश्चित असणार नाही, पण क्षीरसागर यांची जनतेची असलेली कमिटमेंट आणि नवलेंनी जनतेची घेतलेली फारकत हा देखील चर्चेचा मुद्दा व्हायला पाहिजे. क्षीरसागर तीन गटामध्ये विभागलेले आहेत. नवले देखील माजी मंत्री आणि जयदत्त क्षीरसागर देखील माजी मंत्रीच, पण जयदत्त क्षीरसागर यांनी जनतेची सेवा करण्याचं कधीच सोडलेलं नाही. पराभव त्यांनीही पाहिला नाही असं नाही, पण पराभव झाल्यानंतर सुद्धा जनतेमध्ये कायमस्वरूपी असणारा बीड vidhansabha मतदारसंघातला एकमेव नेता म्हणून जयदत्त क्षीरसागर यांच्याशिवाय दुसरं नाव सापडत नाही. नवले सर जर रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये असते आणि ती सेवा क्षीरसागरांपेक्षा जास्त लोकांच्या उपयोगाची असती तर मतदारांनी आज विजनवासात, म्हणजे मतदारांनी त्यांना जे विजनवासात आज पाठवलंय ती पाळी नवले सरांवर आली नसते. दुसरा विषय असा आहे, बीडच्या राजकारणात क्षीरसागर हे नाव कोणी जिवंत ठेवलं? दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नवले सरांसारखे अनेक क्षीरसागर घराण्याचे विरोधक आमदार संदीप क्षीरसागर यांच्या बाजूनं प्रचारात उतरले होते. त्यावेळी त्यांनी जयदत्त क्षीरसागर यांना पराभूत केल्याचा असुरी आनंद देखील लुटला होता. पण जयदत्त क्षीरसागर यांना विरोध करण्यासाठी त्यांनी जे औषध शोधलं होतं ते रोगापेक्षा भारी निघालं. संदीप क्षीरसागर यांनी त्यांची जेवढी इज्जत काढायची तेवढी मागच्या पाच वर्षात काढली. म्हणून क्षीरसागर कोणतेही असो ते आता जमणार नाही अशा प्रकारची भाषा नवले सरांच्या तोंडून येत असल्याची चर्चा आहे.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा बीड जिल्ह्याच्या आसपास मोठा प्रभाव आहे आणि बीड विधानसभेमध्ये मराठा मतदारांची संख्या सर्वाधिक आहे. याचा फायदा घेण्याचा डाव नवले यांनी आखल्याचं दिसतंय. पण मला जरांगे पाटलाच्या पाठिंब्याची आशा या मतदारसंघात आहे असं म्हणणारे अनेक जण आहेत आणि त्यांचा अधिकार पण आहे. विशेषतः अनिलदादा जगताप आहेत, ज्योतिताई मेटे आहेत, दिलीपांना गोरे आहेत, मराठी मराठा क्रांती मोर्चाचे काही पदाधिकारी आहेत. यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सर्व प्रकारे बळ दिलेलं आहे, त्यासाठी त्याग केलेला आहे. त्यांना सोडून जरांगे पाटील नवले सरांचा पाठिंबा म्हणजे सरांना का पाठिंबा देतील हा एक संशोधनाचा विषय आहे. एकूणच काय तर कधीही उठायचं आणि काहीही बोलायचं हा काही जणांचा स्वभावच असतो. त्यात नवले सर हे बोलण्याच्या बाबतीमध्ये पटाईत आहेत. स्वर्गीय शिवाजीराव भोसले यांच्या वक्तृत्वाचा वारसा त्यांना लाभलेला आहे आणि ही फार मोठी जमेची बाजू नवले सरांकडे असताना सुद्धा केवळ जनतेमध्ये मिसळण्याची इच्छा नसणं ही एकमेव गोष्ट एवढ्या मोठ्या नेत्याला हास्याचा विषय बनवते. नवले सर अजूनही लोकांमध्ये फिरले, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या, जातीपातीच्या जोखडातून बाहेर पडले. लोकांनी त्यांना स्वीकारण्या इतके सक्षम ते जरूर आहेत, पण क्षीरसागर यांच्या विरोधाचा कावीळ झाल्यासारखं सारखं सारखं तेच तेच पालुपद आळवणं त्यांच्यासारख्या उंचीच्या नेत्याला शोभत नाही, एवढंच या ठिकाणी मला वाटतं. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.